मराठी सिनेसृष्टीतील अनेक अभिनेत्री सोशल मीडियावर विविध फोटो शेअर करत नेहमी चर्चेत राहत असतात. अशीच एक चर्चेत राहणारी अभिनेत्री म्हणजेच Apoorva Gore. आई कुठे काय करते या लोकप्रिय मालिकेतून अपूर्वा घराघरात लोकप्रिय झाली. आई कुठे काय करते या मालिकेत तिने ईशा ही भूमिका साकारली होती. घरातील शेंडेफळ आणि सर्वांची लाडकी अशी ही ईशा प्रेक्षकांच्याही मनात घर करून राहिली. काही दिवसांपूर्वी आई कुठे काय करते या लोकप्रिय मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. पण ही मालिका आणि या मालिकेतील कलाकार कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत येत असतात. अशातच अपूर्वाही चर्चेत आली आहे. अपूर्वाने नुकताच तिच्या सोशल मीडियाद्वारे चाहत्यांशी संवाद साधला आहे आणि या संवादादरम्यान एका चाहत्याने तिला लग्नाबद्दल विचारलं आहे.
अपूर्वाने
नुकतंच तिच्या इंस्टाग्रामवर आस्क मी क्वेश्चन सेक्शन घेतलं आणि या सेक्शनमध्ये तिला एका चाहत्याने तू लग्न कधी करणार असा प्रश्न विचारण्यात आला. या प्रश्नाचं प्रत्युत्तर देताना अभिनेत्री म्हणाली, चांगल्या स्थळाची वाट पाहत आहे असं उत्तर दिलं. याशिवाय अनेकांनी तिला तिच्या अभिनय क्षेत्रातील सुरुवात, प्रवास, तिच्या सुंदर दिसण्याचं कारण तसेच आगामी कामाबद्दल अनेक प्रश्न विचारण्यात आले आणि अपूर्वाने देखील चाहत्यांच्या या प्रश्नांवर मजेशीर उत्तर दिलं. या दरम्यान आई कुठे काय करते या मालिकेनंतर अनेक जण अपूर्वाला एका नव्या भूमिकेत पाहण्याची इच्छा व्यक्त करत आहेत. त्यामुळे आता अपूर्वा कोणत्या नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार याची तिचे चाहते आतुरतेने वाट पाहत आहेत. तर Apoorva Gore हिच्याबद्दल तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.